खुशखबर खुशखबर खुशखबर.
गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहोत प्रथमच अत्याधुनिक मशिनरीयुक्त जिम फोर्स फिटनेस.
फोर्स फिटनेस.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
जनगर्जनाचे आम्ही पूर्णतः शतशः आभारी आहे. जनगर्जनाच्या बातमीमुळे आमच्या दसरा चौकातील धोकादायक होल्डिंग होते ते काढत आहेत, त्यामुळे आम्ही जनगर्जनाचे पूर्णतः आभारी आहे.
दसरा चौक गडहिंग्लज येथील होल्डिंग आणि झाडे यांची धोकादायक परिस्थिती पाहून जनगर्जना लाईव्हने त्या परिसरातील रिक्षावाले आणि प्रवासी यांच्या विनंतीनुसार बातमीद्वारे ही बाब नगरपालिका मुख्याधिकारी आणि गडहिंग्लजकरांच्या लक्षात आणून दिली होती. त्या बातमीची दखल घेत मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी प्रत्यक्ष त्या स्थळावर जात जागेची पाहणी केली होती. या बातमीनंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी देखील चार दिवसापूर्वी गावातील सर्व होल्डिंग हटवण्याची मागणी करीत या गोष्टीचा पाठपुरावा केला. त्यामुळे दसरा चौकातील धोकादायक होल्डिंग हटवण्याचे काम नगरपालिकेने हातात घेतले. ही धोकादायक होल्डिंग काढल्यामुळे परिसरातील प्रवासी आणि रिक्षावाले यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
धोकादायक जे डिजिटल्स होते त्याची आमच्या रिक्षा चालकांच्या सांगण्यावरून व विनंतीवरून जनगर्जना लाईव्ह या चॅनलने पूर्णपणे त्याची दखल घेऊन त्याची बातमी दोन आठवड्यापूर्वी लावली. लावल्यानंतर प सगळी सूत्र हलायला चालू झाली. शिवून आणून दाखवून ते सगळं हलवण्याचं काम आता चालू आहे आणि आम आम आम्हाला अति आनंद आहे की बाबा हे धोकादायक डिजिटल्स काढा लागलेत. आमच्या रिक्षा चालकांच्या जीवाचा व पूर्ण प्रवाशांच्या किंवा इतर लोकांच्या जीवाचं सुरक्षितता झाली, त्याबद्दल आम्हाला अति आनंद आहे.
माननीय मुख्याधिकारी सो यांचं मनपूर्वक मनसे अभिनंदन करतो आणि त्यांनी आम्हाला सांगितले की गडहिंग्लजमधले सगळे होल्डिंग होल्डिंग मुक्त गडहिंग्लज करणार असं त्यांनी मला शब्द दिलेला आहे. ते शब्द पाळतील असा मी विश्वास ठेवतो.
जनगर्जना लाईव्ह ही फक्त बातमी नाही तर कामाची दखल.
जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला दाखवून दिलं होतं की रिक्षावाल्यांना किती धोकादायक हे होल्डिंग आहेत, तरी त्याची प्रशासनाने दखल घेतली आहे. आणि आता प्रशासनाने, तुम्ही आता बघाल की प्रशासनाने आता होल्डिंग काढायला सुरुवात केलेली आहे. तर आमच्या रिक्षावाल्यांच्या चालकांच्याकडून जनगर्जनाचा मनापासून आभार.
जनगर्जना ही एक फक्त बातमी नाही, कामाची दखल आहे.
जनगर्जना ही निव्वळ बातमी नसून कामाची दखल आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.